नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारचा दिवस. या दिवशी यंदाची ज्येष्ठ पौर्णिमा आलेली असल्याने सर्व सवाष्णी महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत करून पूजा विधीसह हा दिवस साजरा करावा. या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेला करण्याच्या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होत आहे व बुधवारी दुपारी म्हणजे अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ती समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार मंगळवारी वटपौर्णिमा साजरी करावी. त्यासाठी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, केस धुतले तरीही चालतील, स्वच्छ साडी परिधान करावी. अगदी नवीच असावी असा आग्रह नाही, पण निदान सुतक, विटाळ, अशुभ कार्यामध्ये ती नेसलेली नसावी. साडी नवी असेल आणि काही कारणांनी किंचित फाटलेली, जळालेली किंवा छिद्र पडलेली असेल तरी अशी साडी अजिबात नेसू नये. साडी शक्यतो लाल, पिवळा, गुलाबी, भगवा, हिरवा या रंगांची नेसावी. यामध्ये पैठणी साडीला तुम्ही प्राधान्य दिल्यास अतिउत्तम, कारण पैठणी साडी आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि विशेष म्हणजे तिच्यामध्ये रेशमी धाग्यांचा वापर हा केलेला असतो. त्यामुळे बघा, पैठणी साडी असेल तर नक्की नेसण्याचा प्रयत्न करा. तसेच हे व्रत करणाऱ्या महिलांनी हातामध्ये काचेच्या हिरव्या किंवा लाल बांगड्या घालाव्या. काचेच्या बांगड्या या शुभतेचं प्रतीक मानलं जातं. महिलांनो, वटपौर्णिमेचा दिवस आपल्यासाठी अत्यंत खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आपण जर हे व्रत करतो तर या दिवशी थोडा का होईना साजेशृंगार अवश्य करा. त्यानंतर पूजेची तयारी करा. सर्वप्रथम देव्हाऱ्यातील गणपती, कुलस्वामी, कुलस्वामिनी यांची पूजा करून त्यांचे स्मरण करा. ज्या ताईंचं वटसावित्री व्रताचं हे पहिलंच वर्ष असेल त्यांनी व्रताचा संकल्प देखील करा. त्यानंतर एका ताटामध्ये ब्लाऊज पीस, पाण्याचा तांब्या, दही, तूप, साखर, कापसाचं वस्त्र, ओटीचं साहित्य, लाल धागा, पांढरा धागा, पांढरा धागा गुंडाळलेले दोन आंबे, दिवा, अगरबत्ती, फुलं, हळदी कुंकू, अक्षता या सगळ्या गोष्टी ठेवा. तुम्ही घरी कुंडीमध्ये वडाचं झाड लावलेलं असेल तर घरीच पूजा करा किंवा बाहेर देखील वडाची झाडे असतातच, तर तिथे जाऊन तुम्ही पूजा केली तरीही चालेल. सर्वप्रथम वटवृक्षाला पाणी घालावे. त्यानंतर दही अर्पण करावे. तुम्ही दह्याऐवजी नुसतं दूध किंवा पंचामृत अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहाव्या. स्वतःच्या कपाळावर देखील यावेळेस हळदी कुंकू लावून घ्यावं. ओटीचं साहित्य सावित्री मातेच्या नावाने वाहावं. कापसाचं वस्त्र सत्यवानाच्या नावाने वाहावं. त्यानंतर तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा. धागा गुंडाळलेला एक आंबाही ठेवावा. काही ठिकाणी आंबा आणि फणस या दोन्हीही फळांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे.
पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत तुम्ही वडाला दिव्याने ओवाळावं, अगरबत्ती लावावी. त्यानंतर पांढऱ्या कच्च्या धाग्याचा रीळ घेऊन त्या धाग्यासह वडाला सात प्रदक्षिणा माराव्या, कारण तो धागा आपल्याला वडाला गुंडाळायचा असतो. शेवटच्या प्रदक्षिणेच्या वेळेला उरलेला तो धागा रीळ न तोडता तसाच वडापाशी ठेवून द्यावा. त्यानंतर ब्लाऊज पीस, गहू, धागा गुंडाळलेला आंबा सर्व एकत्रित घेऊन हळदी कुंकू लावून सवाष्णीची ओटी भरावी. या पद्धतीनेच तुम्हाला अजून सवाष्णींची ओटी भरायची असेल तर तेवढे ब्लाऊज पीस, गहू आणि त्या संख्येमध्ये आंबे तुम्ही जास्तीचे तुमच्यासोबत घेऊन जावे. अशा पद्धतीने वडाची पूजा व सवाष्णींचे ओटी भरण इथे संपन्न होते. राहिला विषय वटसावित्री व्रतकथेचा, तर ती तुम्ही वडापाशी किती गर्दी आहे किंवा त्या दिवशी पाऊस वगैरे आहे का, तसेच जास्तीचा गोंधळ वाटत असेल तर घरी जाऊन तुम्ही ती कथा वाचली तरी पण चालेल. घरी गेल्यानंतर पतीच्या उजव्या हाताच्या मनगटावर लाल धागा बांधा. पतीचे औक्षण करणे, पाया पडणे या गोष्टी देखील तुम्ही याच वेळेला करू शकता. ज्या महिलांचे पती त्यांच्यापासून लांब राहत असतील नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा अजून काही कारण असेल की त्यामुळे पती एकीकडे राहतोय आणि पत्नी एकीकडे राहते, तर तुम्ही वटपौर्णिमेच्या निमित्ताने व्हिडिओ कॉल करून त्यांचं औक्षण केलं तरी पण चालेल किंवा मग त्यांना नुसत्या शुभेच्छा दिल्या तरी पण चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. वटसावित्रीचा उपवास सकाळी सूर्योदयापासून सुरू केलेला असतो, तो सूर्य मावळल्यानंतर किंवा रात्री चंद्राची पूजा करून देखील तुम्ही सोडू शकतात. उपवास करताना आहारामध्ये दूध, दही, फळे, साबुदाणा खिचडी, रताळे, सुकामेवा यापैकी तुम्हाला जे उपलब्ध असतील ते पदार्थ खा. भगर खाऊ नका. तसेच फळांमध्ये जांभूळ हे फळ उपवासात खात नाही. एक वेळ पूजा केली नाही तरी चालेल, पण वडाच्या फांदीची पूजा बिलकुल करू नका, कारण प्राण नसलेल्या वडाच्या फांदीची पूजा करून तुम्हाला कोणतंही पुण्यफळ मिळणार नाही. त्याचबरोबर करावी तर वडाच्या झाडाचीच पूजा, नाहीतर मग वडाचं चित्र काढून त्याची पूजा करता येते. सोयर, सुतक, मासिक धर्म यासारख्या अडचणी असतील तर पूजा करणं टाळा, फक्त उपवास करा. दहा जूनला पूजा करणं शक्य झालं नाही त्यांनी अकरा जूनला दुपारी एक वाजेपर्यंत कधीही पूजा केली तरी पण चालेल. सूर्यास्तानंतर वटवृक्षाची पूजा करत नाही. पूजेला जाल तर वडाची पाने, पारंब्या वगैरे तोडून झाडाला नुकसान पोहोचवू नका. वडाची पूजा करताना कोणत्याही प्लॅस्टिक पिशव्या किंवा कागद वगैरेचा कचरा तिथे करून येऊ नका. आपल्याकडून जर कचरा झाला तर तो उचलून जवळपासच्या कचरा कुंडीत टाका, नाहीतर घरी घेऊन या आणि आपापल्या घरच्या कचरा कुंडीत तो टाका. या दिवशी आपण उपवास करतो तर मन शांत प्रसन्न ठेवा. वादविवाद करणे, अपशब्द बोलणे, खोटे बोलणे, परनिंदा करणे किंवा परान्न खाणे या सगळ्या गोष्टी टाळा. समजा या दिवशी तुम्हाला ओटी भरायला कुणीही सवाष्ण मिळाली नाही तर एखाद्या देवी मंदिरात जाऊन देवीची किंवा देव्हाऱ्यातील कुलस्वामिनी देवीची ओटी भरली तरी पण चालेल.
संध्याकाळ झाली, अंधार पडला की एक दिवा होईल एवढं गव्हाचं पीठ मीठ न टाकता मळून घ्या. त्यापासून दिवा तयार करा. त्यामध्ये एक वात घालून तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करा व तो दिवा घराबाहेर जिथे जागा असेल तिथे त्याची वात दक्षिणेकडे येईल या पद्धतीने ठेवा. या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवसाप्रमाणेच यमदीपदान करण्याला महत्त्व आहे. त्याचे कारण तुम्हाला तुम्ही जर वटसावित्री व्रताची कथा वाचली तर समजून जाईलच. ज्या ताई गर्भवती असतील त्यांनी यंदा कुणाचीच ओटी भरू नये आणि कुणाकडून ओटीसुद्धा भरून घेऊ नये, कारण तुमची ओटी भरलेली असते आणि शक्यतो गरोदर महिलांची ओटी ही सातव्या महिन्यामध्ये आणि अगोदर म्हणजे अर्ली प्रेग्नन्सीमध्ये साधारणतः तिसऱ्या महिन्यानंतर भरली जाते. तिला चोर ओटी आपण असं म्हणतो. त्यामुळे व्रतवैकल्यांच्या निमित्ताने जे काही ओटी भरण केलं जातं ते यंदा तुम्ही टाळायचं आहे. बाळ लहान असेल किंवा ज्यांना गरोदरपणामध्ये त्रास होत असेल त्यांनी यंदा पूजा आणि उपवास दोन्ही टाळलं तरीही चालेल. कथा मात्र तुम्ही नक्कीच ऐकू शकता. मोबाईलवर ऐका किंवा तुमच्याकडे वटसावित्री व्रताचं पुस्तक असेल किंवा व्रतवैकल्यांची जी काही पुस्तकं असतात त्यामध्ये कथासंग्रह असतो, त्यामध्ये तुम्हाला ही कथा मिळून जाऊ शकते. अपवाद असा आहे, गरोदरपणातल्या बायकांनी उपवास करायचाच नाही किंवा पूजा करायचीच नाही अशी बंदी नाही, पण तुम्ही सध्या एका वेगळ्या परिस्थितीतून जात आहात. तुम्ही एका नव्या जीवाला तुमच्या पोटात वाढवत आहात किंवा जे आत्ताच ज्यांची डिलिव्हरी वगैरे झालेली आहे तर तुमच्यावर तुमच्या बाळाची जबाबदारी आहे. तुम्हाला उपवासाचे पदार्थ खाऊन चालणार नाही, तुम्हाला सकस आहाराची गरज असते किंवा मग बाळ सांभाळावं लागणार असल्यामुळे तुमची धावपळ देखील होते. त्यामुळे तुम्हाला ही सूट देण्यात येते व्रतवैकल्यांच्या वेळेस. बाकी काही अडचण नाही. जर तुम्ही सगळं सांभाळून पूजा उपवास सगळं काही निभावू शकत असाल तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करू शकता. तर चला मैत्रिणींनो, तुमचे काही प्रश्न असतील या बाबतीत तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.